मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात सगळ्यात जास्त खाल्ला जाणारा खाद्यपदार्थ म्हणजे आहे ते केळ्याचे वेफर. रोजच्या प्रमाणात केळ्याचे ताजे वेफर कुठे बनवले जातात ते आज आम्ही तुम्हाला इथे दाखवणार आहोत. दादानी घेतली आहे भली मोठी कढई आणि त्यात टाकलेलं आहे तेल आणि तेल टाकून त्यामध्ये जाणार आहेत हे केरलाची कच्ची केळी. आणि केरलामधली ही जी केळी वापरत असताना ही कच्च्या केळ्यांचे साल काढण्यासाठी दादानी वापरलेली आहे ही युनिक टेक्निक. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल कसली ही युनिक टेक्निक. केळी कच्ची असल्यामुळे ह्याची साल लवकर निघत नाही आणि ह्याची साल काढण्यासाठी दादांनी इथे धारदार सुरी वापरली आहे, जेणेकरून कच्च्या केळीची साल इझिली काढता येईल. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत आवडणारे केळीचे चिप्स आता तुम्हाला मिळतील या दादांकडे. दादांचा स्टॉल आहे ज्ञानेश्वर नगरमध्ये शिवसेना शाखेच्या समोर ठाणे वेस्टला आणि केळ्याचे चिप्स बनवायला इथे सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघितला त्यांनी स्टार्टिंगला काय केलं ते त्यांनी केळी ही गरम तेलात बुडवली आणि त्यानंतर हे सटसट सटसट असे केळीचे चिप्स बनवायला घेतले आणि केळीचे चिप्स इतके जबरदस्त वाटत होते ना, गरमागरम चिप्सचा असा खमंग सुगंध येताना तर कोणालाही क्रेविंग होईल केळीचे वेफर खाण्याची. आणि हे लाईव्ह बघण्यात सगळ्यात जास्त मजा आहे की केळीचे वेफर समोरासमोर कसे बनतात. मलाही असे ताजे केळ्याचे वेफर जर खायचे असतील तर तुम्ही दादांच्या शॉपला संध्याकाळी जा, तुम्हाला तिथे दादा असे केळ्याचे वेफर तळताना दिसतील. दादा इथे केळ्याचे वेफर तळतच आहेत, पण दादांनी वरून ऍड केलेलं आहे ते हे मिठाचं पाणी. तरी आपण जेव्हा केळ्याचे वेफर बनवतो तेव्हा त्यामध्ये आपण हळद टाकतो कारण की पिवळा कलर येण्यासाठी, पण इथे तुम्ही बघितलात नॅचरली असा पिवळा कलर आलेला आहे कारण की केरलाची जी केळी आहे ती इतकी फ्रेश आहे की ती तेलात टाकल्यावरती त्याचा कलरच येलो होतो. आपले केळीचे वेफर बनवून तयार झालेले आहेत. किती जबरदस्त वाटतायत ना केळीचे वेफर. उपवासासाठी केळीचे वेफर तर तुम्हाला दादांकडे मिळतील, पण त्यासकटच तुम्हाला मिळेल बटाट्याचे वेफर, साबुदाणा स्टिक, उपवासाचा चिवडा. उपवासाचे तर सगळे खाद्यपदार्थ तुम्हाला इथे मिळतील. त्यासकट तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे फरसाण, चिवडा, नमकीन, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे खाद्यपदार्थ तुम्हाला मिळतील एकाच शॉपमध्ये. म्हणून दादांच्या शॉपला व्हिजिट करा आणि आम्हाला सांगा की तुम्हाला हे खाद्यपदार्थ कसे वाटले ते. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आमची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. वाट कसली बघताय मग, लवकर लवकर जा.